पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. पोशाख, मोंढा, सेलू. सेलू शहरातील सेलू परभणी रस्त्यावर असलेल्या एका नामांकित महाविद्यालयात इयत्ता बारावीची परीक्षा देण्यासाठी गेलेल्या अठरा वर्षीय विद्यार्थिनी घरी पोहोचलीच नसल्याने मुलीच्या आईने रविवार नऊ मार्च रोजी दुपारी एक वाजता दिलेल्या खबरेवरून मिसिंग दाखल करण्यात आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील रहिवासी असलेल्या वय अठरा वर्षे सहा महिने ही विद्यार्थिनी सेलू परभणी रस्त्यावरील एका नामांकित महाविद्यालयात इयत्ता बारावीची परीक्षा देण्यासाठी घरच्यांनी आठ मार्च रोजी दुपारी दोन वाजता सोडले होते. परीक्षा संपल्यानंतर आणण्यास गेलेल्यांना परिसरात विद्यार्थिनी आढळून आली नाही. या परीक्षार्थी विद्यार्थिनीचा सर्वत्र शोध घेतला असता आढळून न आल्यामुळे अखेर रविवार नऊ मार्च रोजी विद्यार्थिनीच्या आईने दिलेल्या खबरेवरून मिसिंग दाखल करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार के एस तेलंगे पुढील तपास करत आहेत. माऊली aqua, star complex, bus stand, Selu. नामांकित कंपनीचे आर ओ वॉटर प्युरिफायर व आर ओ प्लांट विक्री व दुरुस्तीसाठी भेटा हनुमान कदम, रामेश्वर कदम, माऊली aqua, star complex, bus stand, Selu.